लाडकी बहीण योजनेची केवायसी सुरू होऊन 15 दिवस झाले, परंतु अद्याप देखील केवायसीची साईट ही चालत नाही. लाडकी बहीण योजनेची जर तुम्ही केवायसी करण्यासाठी गेला तर त्या ठिकाणी तुम्हाला केवायसी करताना दोन एरर येतात. कधी कधी तुम्हाला असा एरर येतो, सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीत समाविष्ट नाहीत, किंवा दुसरा एरर येतो, हा आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या यादीत नाही. म्हणजे काय, तुम्ही लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र नाहीत किंवा तुमचा आधार क्रमांक हा लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात आलेला आहे, तुमचं नाव लाडकी बहीण योजनेतून उडवण्यात आलेलं आहे, त्याचा असा अर्थ होतो. परंतु मित्रांनो, हा जो एरर येत आहे तर हा प्रत्येक महिलेला येत आहे. तुम्ही कुणाचाही आधार क्रमांक घ्या, कुणाचाही आधार क्रमांक तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या साईटवरती टाकून केवायसी करून पहा, प्रत्येक महिलेला हा एरर येत आहे. तर हा एरर का येत आहे, तर या साईटवरती भरपूर महिला इथं केवायसी करण्याचा प्रयत्न करीत आहेत. ही साईट व्यवस्थित चालत नाही. तुम्ही रात्री करा, दिवसा करा, कधीही करा, तुम्हाला असाच एरर पाहायला मिळेल. सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीत समाविष्ट नाही किंवा हा आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या यादीत नाही. तुम्ही कधीही केवायसी करा, रात्री करा, दिवसा करा, तुम्हाला असंच बघायला मिळणार, कारण ही साईट व्यवस्थित चालू झालेली नाही. असा जर एरर आला तर महिलांना गडबडीचं काही कारण नाही, कारण असा एरर आला म्हणजे महिलांना काय वाटतं की आमचं लाडकी बहीण योजनेतून नाव हे काढून टाकलं किंवा आमचं नाव लाडकी बहीण योजनेतून उडून टाकण्यात आलेलं आहे, त्यामुळं आमची ई केवायसी होऊ शकत नाही. तर तसं नाही, हा एरर प्रत्येक महिलेला येत आहे. तुम्ही कुणाचंही आधार क्रमांक टाका तरी तुम्हाला हा एरर येत आहे. यामध्ये तुमच्या आधार क्रमांकाचा काही घोटाळा नाही किंवा तुम्ही अपात्र देखील झालेल्या नाहीत. यामध्ये साईटचा प्रॉब्लेम आहे किंवा सर्व्हरचा प्रॉब्लेम आहे किंवा जास्त महिला या ठिकाणी ई केवायसी करत आहे किंवा त्याचा प्रॉब्लेम आहे, तर त्यासाठी तुम्हाला गडबडायचं काही कारण नाही. हा साईटचा प्रॉब्लेम आहे. आता मी तुम्हाला इथं लाईव्ह दाखवतो की प्रॉब्लेम आपल्याला कशा प्रकारे येतो, मी तुम्हाला केवायसी करून दाखवतो. आता बघा, आपल्यासमोर ही वेबसाईट ओपन झालेली आहे. आता इथं वेबसाईट ओपन करताना बघा वेबसाईट ही कशा प्रकारे आहे, तर अशा प्रकारे आहे. हिचा बॅनर वगैरे तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आपल्याला ही वेबसाईट दिसते, कारण आपल्यासमोर अनेक प्रकारच्या फ्रॉड वेबसाईट ओपन होत आहेत. त्या ठिकाणी आपला डाटा चोरी होऊ शकतो, आपला आधार क्रमांक किंवा आपली काही बेसिक माहिती असेल तर ती चोरी होऊ शकते. तर त्यासाठी आपल्याला व्यवस्थित याच वेबसाईटवरती यायचं आहे. ladkibahin.maharashtra.gov.in त्याची साईट कशी आहे तुम्ही बघू शकतात, हा बॅनर बघू शकतात. अशा प्रकारे तुमच्या समोर ही साईट ओपन झाली तरच तुम्हाला ई केवायसी करायची आहे. या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन सुद्धा या वेबसाईटवरती येऊ शकतात. आता बघा, इथं आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करावी. तर या ठिकाणी जर आपण क्लिक केलं तर आपल्याला इथं आधार क्रमांक टाकण्याचा ऑप्शन येतो, खाली कॅप्चा भरण्याचा ऑप्शन येतो आणि त्यानंतर मी सहमत आहे यावरती क्लिक करून आपल्याला OTP पाठवा यावरती क्लिक करायचं आहे. आता इथं मी आधार क्रमांक आणि कॅप्चा भरून माहिती भरितो. तर बघा, मी इथं आधार क्रमांक टाकलेला आहे, खाली कॅप्चा भरलेला आहे आणि मी सहमत आहे यावरती टच करून OTP पाठवा या ऑप्शनवरती क्लिक करतो. तर इथं बघा, आपल्याला एरर आलेला आहे. हा आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या यादीत नाही. म्हणजे तुम्ही इथं या लाडकी बहीण योजनेतून तुमचं नाव वगळण्यात आलं असं नाही, कारण हा प्रॉब्लेम प्रत्येक महिलेला येत आहे. तुम्ही कुणाचाही आधार क्रमांक टाकून इथं केवायसी करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही कोणाचाही आधार क्रमांक इथं जर टाकला तर तुम्हाला असाच एरर येत आहे. हा साईटचा प्रॉब्लेम आहे, सर्व्हरचा प्रॉब्लेम आहे. त्यामुळं आपल्याला पुन्हा पुन्हा प्रयत्न करून इथं ही ई केवायसी करून बघायची आहे. तुम्ही रात्री करू शकता, दिवसा करू शकतात, कारण पहिली रात्री साईट व्यवस्थित चालत होती, परंतु आता रात्री देखील तुम्हाला हाच एरर येत आहे. तुमची ई केवायसी ही होत नाही. तर त्यामुळं आपल्याला काय करायचं आहे, पुन्हा पुन्हा प्रयत्न करून आपल्याला ही ई केवायसी करण्याचा प्रयत्न करायचा आहे. हा साईटचाच प्रॉब्लेम आहे. त्यामुळं कोणत्याही महिलांनी आपल्या मनामध्ये असा संभ्रम बाळगू नका की आपली ई केवायसी होणार नाही किंवा आपलं लाडकी बहीण योजनेतून नाव हे वगळण्यात आलेलं आहे. तर असा कोणताही संभ्रम बाळगू नका, कारण हा साईटचा प्रॉब्लेम आहे. थोड्या दिवसामध्ये साईट सुरळीत झाली की पुन्हा आपल्याला प्रयत्न करून ई केवायसी करून बघायची आहे. झाली तर हायटेक, नाही झाली तर आपल्याला पुन्हा पुन्हा प्रयत्न करायचा आहे. हा साईटचा प्रॉब्लेम आहे. आपल्याला ई केवायसी करण्यासाठी 2 महिन्याचा कालावधी त्यांनी दिलेला आहे. आज देखील यामध्ये काही वाढ करण्यात आलेली नाही. आतापर्यंत आपल्याला 2 महिन्याचाच कालावधी दिलेला आहे. 15 दिवस झालेले आहे. आपल्या हातामध्ये अजून 1.5 महिना आहे. यामध्ये काही बदल होतो का बघू, साईट व्यवस्थित चालते की नाही बघू. नाही जर चालले तर आपल्याला नक्की केवायसी करण्यासाठी मुदतवाढ ही मिळणार आहे.